तर Mumbai मध्ये मनसेनं आंदोलन केलेलं आहे आणि तिथल्या कार्यकर्त्यांशी, पदाधिकाऱ्यांशी संवाद साधलाय आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांनी, पाहूया.
हिंदी सक्ती संदर्भात शालेय शिक्षण विभागाने काल जो जी आर काढलेला होता तो जी आर मनसेकडून फाडण्यात आलेला आहे, सोबतच जाळण्यात सुद्धा आलेला आहे. आपण बघू शकतो या ठिकाणी जो जी आर होता ती जी आरची एक प्रत जी आहे ती फाडण्यात आलेली आहे आणि काही वेळापूर्वी सेना भवनासमोर जी आर जाळण्यात सुद्धा आलेला आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली आज बैठक पार पडली आणि या बैठकीनंतर पदाधिकाऱ्यांनी आक्रमक भूमिका जी आहे ती घेतलेली आहे आणि असे आंदोलन आम्ही पुढे देखील करणार असा इशारा सरकारला दिलेला आहे, कारण हिंदी भाषा ही सक्तीची होऊ शकत नाही अशी त्यांची भूमिका आहे. आपल्यासोबत संतोष धुरी आहेत, मनसेचे पदाधिकारी, आपण त्यांच्याशी बातचीत करूया.
हिंदी जी सक्तीची केली जात आहे तर त्याचा आमचा निषेध आहे आणि आम्ही विरोध करतोय. त्याकरता सरकारला जाग यायला पाहिजे, याकरता ही सुरुवात आहे. म्हणून आम्ही एक सौम्य पद्धतीने आता ही सुरुवात केलेली आहे. नंतर याचं मला वाटते जर सरकार ऐकलं नाही तर मला वाटते एक उग्र आंदोलन होणार आहे. तर याच्याकरता सरकारला जाग यावी याकरता आम्ही आत्ताच राम गणेश गडकरी चौकामध्ये सेना भवनजवळ आम्ही या जी आरच्या प्रती आहेत त्या जाळल्या आहेत आणि ही सुरुवात झालेली आहे.
जसा नेत्यांचा आणि साहेबांचा आदेश येईल त्या पद्धतीने आम्ही पुढे जाऊ. परंतु आत्ता या घडीला आमचं आव्हान सर्वांना हेच आहे की जे कोण आपल्या Maharashtra मध्ये वावरणारे आपले पत्रकार, साहित्यिक, जी कोण प्रतिष्ठित मंडळी प्रतिष्ठित मंडळी आहेत त्या सर्वांनी आंदोलनामध्ये आणि या विषयाकरता एकत्र येणं, त्याच्याबद्दल बोलणं, जिथे जिथे जमेल तिथे व्यक्त होणं खूप गरजेचं आहे. कारण ही हिंदीची सक्ती जर का आपल्यावरती कुठून लादली जात असेल तर आपण मराठी जनांनी त्याच्या विरुद्ध एकत्र राहणं आणि उभं राहणं खूप गरजेचं आहे आणि त्याची सुरुवात आजपासून झाली.
मनसे कशा पद्धतीने आक्रमक होणार आणि आक्रमक झाल्यानंतर त्यांना त्यांच्या या भूमिकेला Maharashtra तून कशा प्रकारे प्रतिसाद मिळणार आणि त्यावर सरकार नक्की काय भूमिका घेणार, काय तोडगा काढणार हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं असणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट धीरजसह सीमा आडे, zee चोवीस तास, Mumbai.